सातारा निळा कास्टूम, गोपाल गोडसे वाशिम लाल कास्टूम, रितेश मुळीक पुणे जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार. संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम मध्ये, ओंकार लोंढे सांगली निळा कास्टूम मध्ये तयार.
बॉन्सर दोन हजार पाच सालचा महाराष्ट्र केसरी सईद चाऊस यांचं आगमन झालेला, ज्यांना बीड जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली, असा एक देखना पैलवान हजर झालेला सईद अलिबीन चाऊस. Welcome पैलवानजी, welcome. बॉन्सरनं ओळखलंच नाही, ओळखलं. <laughs> इंदापूरचा अधिवेशन यानंच गाजवलं आणि आपल्या बीड जिल्ह्याला मानाचं पान मिळवून दिलं, मराठवाड्याला मानाचं पान मिळवून दिलं. असा महाराष्ट्र केसरी हजर झालेला, आपलं हार्दिक स्वागत आहे.
ज्ञानेश्वर चौधरी धुळे लाल कास्टूम मध्ये तयार. आकाश माने सातारा निळा कास्टूम मध्ये तयार. गोपाल घुले सोलापूर लाल कास्टूम, हनुमंतराव भुतनर हिंगोली निळा कास्टूम मध्ये, शुभम मगर सोलापूर लाल कास्टूम, कुणाल देवकर धाराशिव निळा कास्टूम मध्ये, जगन्नाथ वाकोडे जळगाव लाल कास्टूम, विनायक वास्कर कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये,
संपलेल्या संपलेल्या कुस्तीमध्ये मनीष इंगळे अकोला विजयी.
आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूम, सूरज माने ठाणे ग्रामीण निळा कास्टूम मध्ये, शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम,
मंडप माती आखाडा एकच्या पाठीमागे बॅरिकेड ढिल्ले झाले.
स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी पहिला पुकार आणि ओम हिपरकर सोलापूर पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये विष्णू तात्पुरे लातूर हे पैलवान विजयी.
मंडप व्यवस्थापक गोविंद कुठे असेल त्यांनी माती आखाडा एकच्या बाजूला जा, तिथे बॅरिकेड ढिल्ले झाले आहेत.
जयेश वायले कल्याण रेड कास्ट्यूम मॅट जवळ येऊन थांबा. पुरुषोत्तम विस्पुते
ज्ञानेश्वर चौधरी धुळे पहिला पुकार, आकाश माने सातारा पहिला पुकार. मॅट क्रमांक एक वर एकोणऐंशी किलो वजन गटाची दुसरी फेरी चालू होते.
Purushottam Vispute Dhule blue costume mat जवळ या.
ज्ञानेश्वर चौधरी धुळे, धुळे टीम मॅनेजर नोंद घ्या. आकाश माने सातारा, सातारा टीम मॅनेजर आपणही नोंद घ्या.
मधील स्पेसमध्ये जे प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती करतो आपण खुर्चीवरती स्थानापन्न व्हावं, बसून घ्या.
एकसष्ट किलो Abhijit Waghule Ahilyanagar red costume, Vijay Kuwariwa Chandrapur blue costume. अजून एक कुस्ती झाल्यानंतर सेकंड राऊंड एकसष्ट किलोचा मॅट नंबर दोन वर सुरू होत आहे. टोटल सगळे पैलवान विजय पैलवान सगळे आणि ज्यांना पहिले फेरीत बाय मिळालं सगळे तयार राहा.
ज्ञानेश्वर चौधरी धुळे, आकाश माने सातारा हात वरती करा.
हॅलो हॅलो प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा लाल पट्टी आणि विपुल लोणारे चंद्रपूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब हजर राहायचंय.
शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, देवेश पलांडे रायगड निळा कास्टूम, शेख अझहर पटेल संभाजीनगर लाल कास्टूम, यश कुमार मेश्राम नागपूर निळा कास्टूम,
उप महाराष्ट्र केसरी राजेंद्र मोहोळ, सुप्रसिद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांचे पिताश्री या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत अनिल साहेब आलेले आहेत. त्यांचा मित्रपरिवार या स्पर्धेला हजर झालेला.
शेख विक्रम बुलढाणा लाल कास्टूम मध्ये आणि सुजित यादव मुंबई उपनगर निळा कास्टूम मध्ये, विजय सोरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टूम मध्ये, नितीन चव्हाण कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये, निलेश उचाळे अहिल्यानगर लाल कास्टूम, शुभम गीते जालना निळा कास्टूम मध्ये, केतन घारे पुणे जिल्हा लाल कास्टूम, रावसाहेब राजगे पालघर निळा कास्टूम, महेश कदम नांदेड लाल कास्टूम, विष्णू तात्पुरे लातूर निळा कास्टूम मध्ये,
मंडप व्यवस्थापक भुताळे यांनी माती आखाड्याच्या पाठीमागे माणसं पाठवली तर बरं होईल. ते बॅरिकेड रेल्वे आहेत सगळे.
मोहोळ परिवाराचं हार्दिक स्वागत आहे. आपण बसून घ्या पुढे येऊन.
परशुराम पिंपरी चिंचवड लाल कास्टूम, मोहित चंदेले चंद्रपूर, मोहित दंडेले चंद्रपूर निळा कास्टूम मध्ये, विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टूम, विवेक शेंडगे बीड निळा कास्टूम मध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी विजयी झालेला आहे.
ज्ञानेश्वर चौधरी लाल कास्टूम मध्ये धुळे, आकाश माने सातारा निळा कास्टूम मध्ये.
प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा लाल पट्टी आणि विपुल लोणारे चंद्रपूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती चालू कुस्ती लागते आता.
माती आखाडा एक वर
आणि माती आखाडा नंबर एक वरती कुस्ती लावण्यासाठी मान्य श्री प्रकाश भागानगरे, सुभाष मामा घोडके, संजय जी सपकाळ,
सुभाष मामा, संजय सपकाळ.
आपण माती आखाडा नंबर एक वरती यावं. शिवाजीराव नलावडे मामा कुस्ती लावण्यासाठी आपण माती आखाड्यावरती यावं. उपमहाराष्ट्र केसरी राजेंद्र मोह आपण माती आखाड्यावरती यावं. बाजीराव मुरकुटे साहेब माती आखाड्यावरती यावं कुस्ती लावण्यासाठी.
चालू कुस्तीनंतर गोपाल गोडसे वाशिम लाल कास्टूम, रितेश मुळे पुणे जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्ती झाल्यानंतर गोपाल गोडसे वाशिम लाल काशेम, रितेश मुळे पुणे जिल्हा निळा काशेम तयार आहे ते बोला.
चालू कुस्तीनंतर शिवानंद नपटे बुलढाणा लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. विरुद्ध समाधान पाटील जळगाव निळ्या पट्टीमध्ये या.
युवराज युवराज करंजुले बोल, युवराज करंजुले बोलवा. युवराज
एकोणऐंशी किलो वजन गट माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश शिंपले सातारा लाल पट्टी विजय झालेला आहे. एकोणऐंशी किलो वजन गट शिवानंद निपटे बुलढाणा लाल पट्टीमध्ये चला. विरुद्ध पहलवान समाधान पाटील जळगाव निळ्या पट्टीमध्ये चला. माती आखाडा क्रमांक दोन वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण हरणावाळ पुणे जिल्हा लाल पट्टी विजयी झालेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काशेम परिधान केलेले आकाश माने विजय झालेले आहेत.
विनीत पाटील रायगड लाल पट्टी आणि रोहन खुळे पुणे शहर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
गोपाल गोडसे वाशिम लाल काशेम, रितेश मुळे पुणे जिल्हा निळा काशेम
बुलढाणा शिवानंद लाल पट्टीमध्ये चला. समाधान पाटील जळगाव निळ्या पट्टीमध्ये चला.
गोपाल
पाटील पहिला पुकार.
रितेश हा
Hello hello hello.
गेलेलं ना
या स्पर्धेसाठी अजय साळवी साहेब उपस्थित आहेत, त्यांचा मित्रपरिवार आलेला आहे. त्या सगळ्यांचंच मान्य श्री संग्राम भैया जगताप आमदार साहेब यांच्या स्वागत.
पैलवान शिवानंद बुलढाणा.
पांडुरंग माने सांगली विजयी.
पहिला पुकार आपल्यासाठी एकोणऐंशी किलो वजन गट माथ्यावर क्रमांक दोन वरती.
जयेश वायले.